जय महाराष्ट्र मित्रांनो, काय चालले? तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत माळेगाव यात्रेचं वेळापत्रक, जी की या 2024मध्ये भरणार आहे डिसेंबरच्या लास्टला, म्हणजे 2024-25ची माळेगाव यात्रेबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तर खूप जणांचे कमेंट येत होतं आपल्या माळेगाव यात्रेच्या व्हिडिओवर की किती तारखेला ही यात्रा भरते व किती दिवस असते आणि प्रॉपर लोकेशन काय आहे, डेट काय आहे. तर या व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे कोणत्या दिवशी काय काय कार्यक्रम आहे. 4 ते 5 दिवस ही यात्रा चालणार आहे. तर समोर मी तुम्हाला वेळापत्रक दाखवतो. तर मित्रांनो, आपण आता स्क्रीनवरती बघू शकतो श्री क्षेत्र माळेगाव यात्रा वेळापत्रक आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. तर ही यात्रा 29 डिसेंबर 2024 ते 3 जानेवारी 2025 पर्यंत असणार आहे आणि पशुप्रदर्शन वगैरे सगळं खाली दिलेलं आहे. तर पहिल्या दिवशी म्हणजेच की 29 डिसेंबर 2024 दिवशी श्री खंडेरायाची पालखी व पूजन, कृषी प्रदर्शन, विविध स्टॉलचे उद्घाटन व दुग्ध स्पर्धा असणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 30 डिसेंबर 2024 दिवशी गाय वर्ग, पशु, अश्व, शेळी, कुक्कुट व श्वान प्रदर्शन असणार आहे आणि 31 डिसेंबरला कुस्त्यांची भव्य दंगल पण असणार आहे. नवीन वर्षाच्या दिवशी म्हणजेच 1 जानेवारी 2025ला पारंपरिक कला महोत्सव व विविध स्पर्धेचे बक्षीस वितरण असणार आहे. बक्षीस वितरण हे 1 जानेवारीला असणार. 2 जानेवारीला लावणी महोत्सव व शेवटचा दिवस म्हणजेच 3 जानेवारी 2025ला शंकरपट बैलगाडा शर्यत ही असणार आहे. तर असे हे मोजून 6 दिवस ही यात्रा चालणार आहे. तर आता ॲड्रेसबद्दल बोलायचं गेलं तर ही यात्रा माळेगाव या गावामध्येच असते आणि माळेगाव हे गाव लोहा या तालुक्यामध्ये येते आणि जिल्हा नांदेड येते. गुगल मॅपवरती माळेगाव यात्रा हे सर्च केलं तर येऊन जाईल आणि तिथून तुम्ही ते रूट फॉलो करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये माळेगाव यात्रेबद्दल मी सांगितलेलं आहे. तर आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.